ह्या कार्यक्रमाला पालकांनी पण खूप मोठ्या उपस्थिती नोंदवलेली आहे. एक पालक सगळे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर इथे महिला पण आपण बघू शकतात, या महिला पण आलेल्या आहे. आपण एक पालक आहे, त्यांच्याशी हा कार्यक्रम कसा आयोजित केलेला आहे आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. आपलं नाव काय?
प्रमोद बुरकुट.
प्रमोद बुडकुड. आपण पालक आहात, या कार्यक्रमाबद्दल आपण काय बोलणार?
खूपच सुंदर कार्यक्रम लावलेला आहे. तसंच आजचा हा बाल आनंद मेळावा, त्याच्यात खूपच मोठ्या संख्येने पालकवर्ग इथं जमा झालेला आहे आणि खूपच छोट्या छोट्या पोरांनी चांगले चांगले पदार्थ आणि खूपच सुंदर असा आजचा कार्यक्रम आणि उपस्थिती खूप मोठ्या संख्येने आहे.
मशाल नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे बांधन जिल्हा परिषद शाळा अंतर्गत कार्यक्रम आयोजित केलेला आहे बाळ मेळावा. या संदर्भात त्यांनी स्टॉल पण लावलेला आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपण बघू शकतात ह्या ठिकाणी त्यांनी एक उत्तमरित्या स्टॉल लावलेला आहे. त्याचबरोबर इथे जे एक मुलगी आहे, ह्या मुलीकडे आपण जाणून घेऊ. आपण या मुलीकडे जाणून घेऊ का हे स्टॉलचं महत्त्व काय आहे. ह्या दुकानामध्ये छोटं दुकान असलं तरी पण ह्याचं महत्त्व काय, आपण तिच्याकडे जाणून घेऊ. तुझं नाव काय?
अस्मिता विलास केरकर.
तू किती वेळ शाळेत शिकते?
सातवी.
जे स्टॉल लावलेला आहे, म्हणजे जे दुकान घेऊन बसले, छोटं दुकान घेऊन बसलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय घेऊन बसलेलं आहे तू?
करंज्या, वालाच्या शेंगा, पेरू, पापडी, आमच्या घरचे सर्व पदार्थ आहेत.
त्याचबरोबर दुसरं आपल्यासोबत आहे ह्या शाळेचे मुख्याध्यापक, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. सर, आपण काय बोलाल या कार्यक्रमाविषयी?
आमची जिल्हा परिषद शाळा बांधण इथली आमच्या खेडेगावातली मुलं सगळे आहेत आणि ह्या मुलांना व्यवहार ज्ञान हवं किंवा वस्तूंची देवाणघेवाण कशी करावी, बाजाराचं ज्ञान ह्याच्याविषयी मुलांना ज्ञान हवं, यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ह्याच्यातून मुलांना खूप काही म्हणजे गणिती ज्ञान मिळेल, पैशाचा व्यवहार कसा करावा, लोकांशी बोलावं कसं, याविषयी ज्ञान हवं, हा आमचा याच्यामागचा एक उद्देश आहे.
या कार्यक्रमासाठी आपण काय काय कार्यक्रम आयोजित केलेला आहे? सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मला कळालेलं आहे का तुम्ही कार्यक्रम आयोजित करून उत्तमरित्या राबवणार आहे. ते कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगा.
आज सकाळच्या सत्रामध्ये आम्ही मुलांचा बाल आनंद मेळावा हा आयोजित केलेला आहे. सर्व मुलांना स्टॉल लावण्यास सांगितलेलं आहे. ह्याच्यातून त्यांना एक वेगळा आनंद मिळेल, अभ्यासाचा ताण जाऊन एक दिवस मुलांचं मन फ्रेश व्हावं या उद्देश आहे. याच्यानंतर हा स्टॉल आहे हा 2 वाजेपर्यंत आहे. त्याच्यानंतर मुलांनीचं गॅदरिंग आहे, म्हणजे वेगवेगळ्या आपल्या अंगी ज्या कला आहेत, गाणं, डान्स, हे कार्यक्रम संध्याकाळच्या वेळेमध्ये आम्ही आयोजित केलेला आहे.
त्याचबरोबर आपण शिक्षक आहेत बोडसे सर, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. सर, काय बोलाल या कार्यक्रमाविषयी?
या ठिकाणी मुख्याध्यापक सरांनी सांगितलं त्याच पद्धतीने की मुलांना हे गणित जे आपण आहे हे फक्त पुस्तकात न शिकवता, शाळा याच्यात न राहता पुस्तकाच्या बाहेर जर आपण आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न केला व्यवहारिक ज्ञान की बेरीज असेल, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, कोणत्या पण ह्या ज्या गणिती क्रिया आहेत ह्या का फक्त फळ्यावर शिकवण्याऐवजी ह्या जो प्रत्यक्ष व्यवहार ज्ञानातून आम्ही या ठिकाणी त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मुलांचा सुद्धा प्रतिसाद खूप चांगला आहे की ते या ठिकाणी व्यवहार करायला लागलेत. वस्तू विकणे आणि जमा खर्च करणे ह्या गोष्टी आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक दिवस त्यांना थोडासा फ्री एन्जॉयमेंट, आपल्या याच्यामध्ये तणावमुक्त वातावरण आणि दुपारनंतर आम्ही या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन केलेलं आहे.
आपण बघू शकता शाळा कमिटी किंवा मुख्याध्यापक किंवा सर्व शिक्षक उत्तमरित्या कार्यक्रम आयोजित करून हा कुठंतरी त्यांच्या कार्यक्रमाची काहीतरी चीज व्हावी ह्या उद्देशाने करावे. आणि दुसरी गोष्ट तर ह्या कार्यक्रमात जे फळभाज्या लावलेल्या आहेत ही जनजागृती व्हावी. या आता कुठेतरी जो समाज आहे हा इतर भाज्यांमध्ये जास्त महत्त्व द्यायला लागलेला आहे, परंतु जो आदिवासी जो कंद